जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बघूया वृश्चिक राशीचे जून दोन हजार पंचवीसचे भविष्य. जून महिना वृश्चिक राशीसाठी चढ उतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे. जून महिना नोकरी करणाऱ्या जातकांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात मन लावून काम करणे गरजेचे आहे, कारण या काळात कामात एकाग्रता कमी होऊन चुका होऊ शकतात, ज्यामुळे त्रास होऊ शकतो. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी महिन्याचा पूर्वार्ध फारच चांगला राहील. तुमच्या योजनांना अंमलात आणण्यास यश मिळेल. तुमच्या सप्तम भावात सूर्य आणि बुध यांच्या बुधादित्य योगामुळे तुम्हाला व्यापारात योग्य निर्णय घेण्यात मदत होईल. तसेच व्यावसायिक भागीदारांकडून लाभ मिळवता येईल. करिअरच्या दृष्टीने हा महिना तुम्हाला मनापासून काम करण्याचा आहे. दशम भावात संपूर्ण महिनाभर केतू महाराज विराजमान राहतील, ज्यामुळे कामात मन लावून काम करणे आवश्यक होईल. तुमच्या मनात नोकरी सोडून इतर विकल्पाकडे वळण्याची इच्छा होऊ शकते, परंतु विचार न करता नोकरी सोडणे धोकादायक ठरेल. कामावर लक्ष देणे महत्त्वाचे आहे. दशम भावाचे स्वामी सूर्य महाराज महिन्याच्या पूर्वार्धात दशम भावात विराजमान राहतील, ज्यामुळे काही प्रमाणात अडचणी कमी राहतील आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सहयोग मिळेल. परंतु पंधरा जूनपासून सूर्य तुमच्या अष्टम भावात जाऊ लागतील, ज्यामुळे आव्हाने वाढण्याची शक्यता आहे. वादविवादाची शक्यता देखील निर्माण होते. व्यापार करणाऱ्यांसाठी हा महिना विशेषतः पूर्वार्धात अनुकूल राहील. तुमच्या आर्थिक परिस्थितीकडे पाहता हा महिना मध्यम राहू शकतो. एका बाजूला शनी महाराज पंचम भावात बसून एकादश भावाकडे संपूर्ण महिनाभर लक्ष ठेवतील, ज्यामुळे तुमच्या उत्पन्नात वाढ होऊ शकेल आणि दैनंदिन उत्पन्नही चांगले राहील. गुरु महाराज अष्टम भावात बसून तुमच्या दुसऱ्या भावाकडे, जी त्यांची स्वतःची राशी आहे, लक्ष देतील. यामुळे धनप्राप्तीचे योग तयार होतील आणि पैतृक संपत्तीही वारस्यात मिळू शकते. खर्च नियंत्रणात न ठेवल्यास अडचणी कायम राहतील. मंगलकेतूच्या अंगारक योगामुळे कार्यक्षेत्रावर देखील सावधगिरी आवश्यक आहे. दीर्घकालीन गुंतवणुकीने लाभ मिळू शकतो आणि अचानक काही धनप्राप्तीचे योगही बनू शकतात. हा महिना आरोग्याच्या दृष्टीने कमजोर राहण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला शुक्र महाराज सहाव्या भावात आणि शनी महाराज पंचम भावात असतील. सप्तम भावात सूर्य, बुध आणि गुरु महाराज अष्टम भावात असतील. त्यामुळे तुमच्या आरोग्याच्या समस्यांकडे लक्ष देणे आवश्यक आहे. सहा जूनपासून बुध गुरु यांच्यासह ते अष्टम भावात जातील आणि सात जूनपासून मंगल दशम भावात केतूच्या संगतीत बसून मंगल केतू अंगारक योग निर्माण करतील, ज्यामुळे तुमचे चतुर्थ आणि पंचम भावावरही परिणाम होतील. या सर्वांमुळे शारीरिक समस्या वाढू शकतात आणि मानसिक तणाव, रक्तदाब तसेच पोटाच्या समस्या, महिलांच्या आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात.
सूर्य महाराज पंधरा जूनपासून तुमच्या अष्टम भावात जातील, ज्यामुळे रोगप्रतिकारक क्षमतेत घट होऊ शकते. अशावेळी योग्य उपचार आवश्यक ठरतील. सुरुवातीच्या काळात तुमच्या प्रेम नात्यात तणाव येण्याची शक्यता आहे, पण तुम्हाला तुमच्या प्रियजनाशी तुमचे सौहार्द आणि भावना व्यक्त करण्याची संधी मिळेल. तुमच्या प्रेमाला लपवण्याऐवजी स्वीकारा आणि पुढे वाटचाल करा. वैवाहिक नातेसंबंधांसाठी हा महिना अनुकूल राहण्याची शक्यता आहे. जर तुम्ही प्रेमसंबंधात असाल तर हा महिना तुमच्या प्रेमाची परीक्षा घेईल. शनी महाराज पंचम भावात विराजमान राहील, ज्यामुळे अनेकदा नात्याबद्दल शंका निर्माण होऊ शकतात. म्हणून सावधगिरी बाळगा आणि नात्यावर विश्वास ठेवा. पंचम भावाचे स्वामी गुरु महाराज संपूर्ण महिनाभर अष्टम भावात विराजमान राहील, ज्यामुळे तुमच्या नात्याला लपवण्याची गरज नाही. त्याऐवजी कुटुंबियांशी उघडपणे संवाद साधा. प्रियकर प्रियसीचे कुटुंब आणि तुमच्या कुटुंबियांमध्ये सामंजस्य बसेल तर हळूहळू नात्यात सुधारणा होईल आणि प्रेमविवाहाचे मार्ग खुलले जाऊ शकतील. सात जूनपासून मंगल महाराज दशम भावात बसून पंचम भावाकडे लक्ष देतील, ज्यामुळे प्रेम संबंधात टक्कर येण्याची शक्यता आहे. वैवाहिक संबंधांसाठी हा महिना मध्यम राहील, विशेषतः महिन्याचा पूर्वार्ध अनुकूल राहील. सूर्य आणि बुध सप्तम भावात विराजमान राहून तुमच्या जीवनसाथीला योग्य निर्णय घेण्यासाठी प्रेरित करतील आणि त्यांचे वर्तन चांगले राहील. एकोणतीस जूनला शुक्र महाराज सप्तम भावात जातील, ज्यामुळे नात्यात प्रेम आणि रोमांचाचे क्षण आणता येतील व तुमचे नाते परिपक्व होईल. जून मासिक महिना कुटुंबीय जीवनासाठी चढ उतारांनी भरलेला असण्याची प्रबळ शक्यता आहे. संपूर्ण महिनाभर चौथा भावात राहू आणि दशम भावात केतू विराजमान राहील, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये सामंजस्याची कमतरता जाणवू शकते. त्यानंतर सात जूनपासून मंगल महाराज नवव्या भावातून निघून दशम भावात प्रवेश करतील आणि दशम भावात मंगल केतूच्या युतीमुळे अंगारक योग तयार होईल, जो कुटुंबीय शांततेसाठी अनुकूल नाही. या दरम्यान वडिलांचा राग वाढू शकतो, त्यांचे आरोग्य प्रभावित होऊ शकते आणि कुटुंबात भांडणे होऊ शकतात. म्हणून त्यांच्याशी चांगले वागा आणि त्यांचा आदर करा, वादविवाद टाळा. तुमचे भाऊ बहिणी यांची नातेसंबंध अनुकूल राहतील आणि त्यांचा पाठिंबा तुम्हाला मिळेल, ज्यामुळे कुटुंबाचे महत्त्व पुन्हा वाढेल. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.